सटाणा ताहाराबाद पिंपळनेर राष्ट्रीय महामार्गावरील ताहाराबाद मोसम नदी पुलावर गेल्या तीन महिन्यांपासून एस टी माल ट्रक व अन्य वाहतूक प्रशासनाने बंद केल्यामुळे बागलाण माजी आमदार दीपिका चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली दोन तास रास्ता रोको करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य निलेश कांकरिया, डॉक्टर नितीन पवार, मिलिंद चित्ते, गणेश पवार, डॉक्टर दिनेश देसले व असंख्य नागरिक मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थी रास्ता रोकोसाठी उपस्थित होते. यावेळी संबंधित ठेकेदाराने व इंजिनियर वानखेडे यांनी आश्वासन दिले की लवकरच पूल वाहतुकीसाठी सुरू होईल. यावेळी वाहतूक मोठ्या प्रमाणात ठप्प झाली होती. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता व परिस्थिती नियंत्रणात आणली. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.
तोपर्यंत समांतर व्यवस्था त्या ठिकाणी करणं गरजेचं होतं. पण कुठलंही नियोजन न करता अर्धे रात्री हे बॅरिकेड्स टाकण्यात आले आणि येणारी जी वाहतूक व्यवस्था आहे त्यांना वाऱ्यावर सोडण्यात आली. गावामधनं गडगडच्या बाजूने तो जो पूल झालेला आहे त्याची क्षमता. बागलाण तालुक्याच्या माजी आमदार दीपिकाताई चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये तसेच आमच्या सगळ्या काँग्रेस शिवसेनेचा पण त्यांना सपोर्टच आहे. रस्ता रोको करण्याची वेळ या M S R D C यांच्या अधिकाऱ्यांनी आणलेली आहे. या अधिकाऱ्यांची मजुरी जास्त झाली, ते ठेकेदाराला पाठीशी घालतात. गेल्या एक महिन्याची यांनी मुदत दिली होती. मे मध्ये मे एकतीस मे ला शेवटी पूर्ण करू म्हणे. एकतीस मे गेली, जून गेला, जुलै गेला, आता ऑगस्ट संपत आला. तहसीलदार साहेबांकडे तहसीलदार साहेबांसमोर त्यांनी सांगितलं होतं त्या अधिकाऱ्यांनी की काही झालं आम्ही युद्ध पातळीवर काम पूर्ण करून आणि येत्या वीस दहा तारखेपर्यंत हा पूल चालू करू म्हणे. परंतु त्यांनी त्या दिवशी पण फक्त वेळ मारून नेली आणि काम पूर्ण झालं नाही. कालच ताई त्यांनी पण संजू नानांनी पण फोन केला होता. त्याच्यानंतर मला पण त्या साहेबांचा फोन आला. काल पण त्या साहेबांनी असं सांगितलं, दादा म्हणे उद्या तुम्ही रस्ता रोको काय करू नका म्हणे. म्हटलं का बरं, तुम्ही रोज खोटं बोलताय, रस्ता रोको का करायचा नाही म्हटलं. आणि ते म्हणे रस्ता पहिले जाय ना बंद केला असता पूर्ण म्हणे तर चालू झाला असता म्हणे तिकडे.